हा, कोण?
हा, तुम्ही त्या दिवशी कुरुंदला आल्या होत्या.
हा हा.
हा, तेव्हा काय भेटायला नाही भेटलं तुम्हाला.
कुरुंदला नव्हती आली मी.
हा.
नव्हती आली मी कुरुंदला.
तिथे तर अड्ड्यात नाव घेतलेलं की रुतिका शेलार येणार आहे असं.
नाही.
ठीक.
मी व्हिडिओ बनवून दिलेली त्यांची.
हा हा, ठीक आहे ताई, तुमच्या व्हिडिओज बघत असतो आम्ही.
Okay, thank you. But number कोण दिला?
हा, तुमचा नंबर माझ्याकडे होता. तुमच्या इकडे आलेलो मी तुमच्या गावात.
कोण बोलताय नक्की?
इकडे शापूरवरून बोलतोय ताई मी.
अच्छा, शहापूरवरून कुठले?
धसई माहिती आहे धसई?
हम्म हम्म.
हा, तुमच्या वाढदिवसाला आलो होतो 2020 साली, आठवतंय का काही?
नाही आठवत.
हा, तुमचा फ्रेंड इकडचा आहे ना, त्याच्यासोबत आलो.
विकी?
हा, विकी सोबत आलो होतो.
अच्छा, नाव काय?
Harsh Farde.
हर्ष. त्यांच्या गावातला आहे का तू?
हा.
अच्छा.
बड्डेला आलो होतो ना आम्ही, कोरोना होत.
हा हा.
हा, तेव्हा.
हा हा, तो का तू कॅमेरा होता तुझा?
हा.
हा, बोल ना.
कशा आहेत मग ताई तुम्ही?
मस्त.
मग तुम्ही युट्यूब चॅनल का खोलला नाही अजून?
खोललाय.
काय युट्यूबवर व्हिडिओ नाही दिसत तुमच्या.
Rutika Shelar टाक, येतील बघ.
आता तुमचे इन्स्टाला जर एवढे फॉलोअर्स आहेत, युट्यूबला तुम्ही ग्रो व्हायला पाहिजे होत्या.
हम्म? मी आत्ता युट्यूब चालू केलाय.
करायचा ना आधीच, झाला असता ना स्टार्ट.
नाही केला.
करायचा.
मग?
आता तो प्रसाद टोले माहिती आहे का तुम्हाला?
प्रसाद टोळे.
हो, आई आवाज येतो पब्लिक मध्ये.
हा हा हा.
हा, आता त्याचं इन्स्टावर 100Kच झाले ना, युट्यूबला पण तेवढेच झाले, कारण आता त्यांनी जो ट्रेंड पकडलाय ना.
हा हा, तो त्याने शेअर केलेला आधी, बरोबर, म्हणून. आणि त्यांनी ब्लॉगिंग स्टार्ट केलेली आधीच, मी आता आता करायला लागली.
आता त्याचा ट्रेंड. त्यांनी ब्लॉगिंग म्हणजे तो एवढं पण म्हणजे त्याचं थंबनेल ऍक्टिव्ह नसतात, पण कसं आहे पब्लिकला माहित आहे ना की हाच आहे.
हम्म.
मग
आणि तो व्हिडिओ टाकायचा, मी आता शॉर्ट्स टाकायला लागली. इंस्टाग्राम वरून कॉपी करून मी नव्हती टाकत, आता टाकायला लागली.
तुझा जो सॉन्ग वगैरे आलता बघ, तुझ्या सॉन्ग वर दुसराच कोणीतरी ब्लॉग केला होता की नवीन सॉन्ग येतोय हे ते.
हा.
मी हा,
कोणी केलेला? नव्हता, मीच केलेला.
तूच केलेला?
हो.
मी पाहिला वाटतंय.
मग ते मीच होती, मग मी नाही मग दुसरं कोण करेल?
काय माहित.
तू बघितलाच नाही.
काय आठवत नाही मला. आता तू शॉर्ट्स टाकत राहा ना, ते इंस्टावर आहे तुझं ट्रेंड, पण इथे झालं तर चांगलं होईल ना युट्यूबवर.
हम्म. नाही ना, मी आता सुरुवात केली. मला म्हणजे सांगितलं दोन तीन जणांनी, इंस्टाग्रामवर या युट्यूबवर पण करत जा अपलोड.
हा, तुला आम्ही जेव्हा भेटलेलो बघ, आलतो तुमच्याकडे, तेव्हाच तुला सांगितलेलं का युट्यूबवर पण टाकत जा.
हम्म. हम्म. तेवढं एवढं ते काय लक्षात येईल, तेव्हा एवढा इंटरेस्टच नव्हता. आता कसा धरून ठेवलाय, टाकायचं म्हणजे टाकायचं असं.
हा, एखाद्या गोष्टीवर फोकस केल्यानंतर होतंय.
हा, तेच आहे.
हा, मग आता तू जर एवढी झाली, आता 400K+ झालेत ना तुझे?
हो.
हा, मग जर तू स्टार्टिंगला तेव्हापासून केलं असतं युट्यूबवर तर युट्यूब मस्त झालं असतं ना.
हो ना, तेव्हा लक्ष नाही दिलं एवढं.
आता लक्ष द्या मग.
नाही, आता देते लक्ष.
द्या जरा आता, व्हायला पाहिजे आमच्या ताईचं नाव.
हम्म. 15 तारखेला आली तरी मी येईन. कुणबी महोत्सव आहे ना शहापूरला, तू येणार आहे?
15 तारीख झाला, आता लास्ट डे आज.
नाही, 15 तारीख नाही, नाही, सॉरी, इथं नाही. कुणबी महोत्सवला नाही, कोणतरी मंडळाचा हे आहे, गणपती, तिथे बोलवले.
हा, राहुल नगरचा राजा.
तर मला ना त्या पेजचं नाव नाही आठवत आता.
हा.
माझा देव काहीतरी असा पेज आहे.
माझा देव राहुल नगरचा राजा असंच असेल.
हम्म.
शहापूरमध्येच ना?
हम्म.
बरोबर, तिथेच शहापूरमध्येच येते ते.
हम्म, जाण.
हा, त्यांनी याला पण प्रसाद टोलेला पण आमंत्रण दिलंय तिथे.
हा, माहिती आहे.
हा, तू पण येणार आहे का?
हो, येणार आहे मी.
या मग, नक्कीच भेटू.
हम्म.
बनवत काय बोलते?
मग कसं आहेस? कसं आहेस?
मस्त आहे आता, काय चाललंय.
पण मला कॉल करण्याचं कारण काय?
युट्यूबवर व्हिडिओ टाकायचे मला, फेमस स्टार सोबत बोलणं झालं.
हा. हा का?
हा, मग आता तुम्ही नाही होत बघायला फेमस, तर आता तुमच्यामुळे आम्ही तरी झालो तर बरं होईल.
काय तरी मेहनत कर ना, होशील.
मेहनत करतोयच ग, मेहनतीला मी.
तुम्ही करायचे I think video युट्यूबवर.
कोण?
तुम्ही लोक, विकी वगैरे.
आम्ही तो चॅनल बंद ठेवला, करायचो आम्ही.
अरे तुम्ही मस्त करायचे, उलट करायला पाहिजे होता.
हा, ते आम्ही बंद ठेवलं, पण आता आहे ना, आता स्टार्ट केलंय. आता 1K subscriber आहेत आमचे.
हा, कर, असते असते होईल.
चालू व्हिडिओज व्हायरल झाल्या होत्या माझ्या, पण काही कारणामुळे त्या डिलीट केल्या.
हम्म.
85K, 47K अशा व्हिडिओज ग्रो होत होत्या, पण
मग करायला पाहिजे होता. आता एवढ्याला किती ग्रो झाला असता.
त्या रियूज कंटेंटमुळे ते डिलीट केल्या. चॅनल सुद्धा मॉनिटाईज झाला नाही आमचा. पण आता बघू, ट्राय करतोय.
हम्म.
मेहनत मेहनत आहे, करतोच. आता झालं तर लवकर होऊ द्या असं झालंय आमचं.
हम्म, करा करा.
आता असं आहे.
मेहनत शिवाय काय नाही.
तेच आता रेग्युलर एवढा खर्च करून सुद्धा काही होत नाही तर काहीच बोलू शकत नाही मी.
नाही रे, आधी ना प्रत्येक गोष्टीला ना थोडासा एफर्ट द्यायला लागतात, त्यानंतर काहीतरी होतं.
तेच आता मेहनत करतोयच, फल पण भेटेल. लेट ते लेट, पण मेहनत करतोच.
कर कर, आहे आम्ही सपोर्टला.
हम्म. तुमचा सपोर्ट असू द्या फक्त.
हो आहे ना.
हम्म. हम्म. ठीक.
ठीक आहे.
जेव.
विकी कसा आहे मग? विकी कुठे असतो?
काय विकी असतो घरीच असतो. जातो ना तो.
अच्छा.
हम्म.
चालेल, ठेवू मग?
ये कधी आली तर ये आमच्या इकडे.
ना. गाव आतमध्ये या पण.
काय बोलतो?
मी मागच्या टायमाला आलेली ना, गाव खूप आतमध्ये आहे तुमचं.
हा, गाव भरपूर आतमध्ये ना, वैताग.
बसला आलेलो हा मी, तेव्हा मी कॉलेजला होती.
हा, माहिती आहे मला.
<laughs>
हम्म.
येईन येईन कधीतरी येईन.
या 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 पावसाळ्यात या. हम्म.
येईन, पावसाळ्यात छान वाटतो.
हा, फिरायला धबधब्यांवर वगैरे.
हम्म. हम्म.
हम्म. ठीक आहे, चालेल मग.
चालेल.
नंतर बोलू कधी.
हा हा हा.
हा, चला.
हा.